गच्चीवरून Flights तर आपण सगळेच पाहतो, मी पण पाहायचे. आज आकाशात उडायचा दिवस होता. कंपनीची fully sponsored trip to Vietnam. तेवीस एप्रिल रात्री साडे अकरा वाजताची फ्लाईट होती, म्हणून मी दुपारीच शिर्डीहून दिल्लीला निघाले. आपल्या सफरनामाची सुरुवात झाली. पंधरा दिवसापासून इतका जीव उठलेला होता, असं वाटत होतं मी टायमावर पोहोचेल ना, फ्लाईट तर मिस नाही होणार. पण फायनली एअरपोर्टला पोहोचले, सेंटर सीट मिळाली. थोडं अनकम्फर्टेबल होतं, पण फ्लाईट मिस न झाल्याचं मोठं सुख माझ्या जीवाला होतं. हिच्यासोबत रात्रभर गप्पा मारल्या, झोप लागलीच नाही आणि झोप झाली पण नाही. चार वाजता सकाळी लँड झालो. लगेच दुसरी फ्लाईट होती हनॉय टू दनांग. शरीर थकलेलं होतं, बॅगेज घेतलं, चेक इन केलं आणि मन मात्र खरंच खूप खुश होतं. दीड तासांनी पोहोचलो दनांगला. शिर्डी ते दनांग तीन Flights झाल्या. एक्झॉस्टेड फील होत होतं, पण जुन्या आणि नवीन फ्रेंड्समुळे थोडीशी वाट हलकी झाली. दहा वाजता एका रेस्टॉरंटमध्ये नेलं, इंडियन होतं, पोटभर जेवण केलं आणि मग आम्ही हॉटेलला पोहोचलो, रॅडिसन. चेक इन नंतर घरी कॉल करून सेफ पोहोचलो याचं घरात एक समाधानी मेसेज दिला कॉल करून. हा माझा रूम तुम्ही चेकआउट करू शकता. थकलो होतो, पण हे समुद्राचं व्ह्यू, ओय होय. मग माहीत पडलं तिथे इन्फिनिटी पूल आहे. त्याचं आकर्षण काही सोडवेना झालं, म्हणून आम्ही मजा करायला गेलो. खूप मस्ती केली, आठवणी नेहमी राहतील. इमोशन्स शेअर केले आणि इतकी जास्त मजा केली की काय सांगू आणि काही कळत नाही. इथून मग आम्ही निघालो, थोडंसं फ्रेशन अप झालो, चेंज केलं, ड्रॅगन ब्रिज आणि मार्केटला पोहोचलो. थोडंसं तिथे फिरलं. हा ना कलर बदलतो आणि आग ओकतो. तिथल्या एका कल्चरने मला शॉक केलं, लिटरली शॉक केलं. तिथले लोक कुत्रे आणि मांजरी खातात यार. पण आता काय, आता सगळे ज्यांच्या त्यांच्या देशांचे अनुभव वेगळे असतात. पण हेच तर अनुभव. खूप थकले होते, पण बीचवर रात्री बसणं खूप जणांचं स्वप्न असतं आणि माझं सुद्धा होतं. मग मी कसली झोप घेते आणि कसलं काय. रात्री बीचवर बसले, पॅसिफिक समोर. यार, ज्या समुद्राचं नाव मी पुस्तकात वाचलंय ते आज माझ्यासमोर आहे. खूप शांत आणि समाधानी वाटलं. कधी वाटलंच नव्हतं यार मी स्वतःच्या हिमतीवर इथपर्यंत येईल. ही फक्त सुरुवात आहे. Subscribe करा, खरी कहाणी आता सुरू होणार आहे.